कोकण आता कॅलिफोर्निया होणार. तुझ्या घरात झाला ना तुझा कॅलिफोर्निया, बस झालं. तू काय करतोय? बरं, याला नीट इंग्लिश येत नाही. हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या यायला झाल्या. एकदा मुख्यमंत्री असताना मी वर्षा बंगल्यावर गेलो होतो. हे बसलं होतं नागोबाचं पिल्लू, मी त्याच्या इथे. त्यानंतर महेंद्र महेंद्रचे ते हे आले होते आनंद, आणि एक कोणतरी फॉरेनर त्यांनी आणला होता, गोरा साहेब, एक मोठा तगडा असा. हे बसले नागोबा आय टीमध्ये. असे त्याला त्याच्या पोझिस असतात की साले इंग्लिशचे हे करून टाकेन साले, मुळात तर त्यांची ही झालेली असते. आणि तो बोलायला लागला, आणि हा नारायण, अरे काय झाटं कळलं काय तुला? एक अक्षर नसेल कळलं त्याला. तो आपल्या याच्यामध्ये फर्स्ट क्लास
And then for this is for
बापाची. याला तुम्हाला एवढ्या पदास बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला.